शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. 11 आणि 12 जुलै दरम्यान हवामान खात्याने राज्यामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी आपल्याला 11 आणि 12 जुलै रोजी झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊ यामध्ये नेमक्या कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर 11 आणि 12 जुलै दरम्यान विदर्भात पाहायला मिळेल. विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा धोधो स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसराला पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. या दरम्यान संपूर्ण मराठवाड्यामध्ये वादळी पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये मोठ्या अतिवृष्टीचा इशारा 11-12 जुलै रोजी देण्यात आला आहे. मोठा जोरदार पाऊस या भागांमध्ये देखील होईल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहायचे झाले तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज देखील पाऊस होणार आहे. मात्र 11 आणि 12 जुलै दरम्यान पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात मध्य महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. मोठा मुसळधार पाऊस आणखी एकदा या भागांमध्ये होणार आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांना विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा 11 आणि 12 जुलै रोजी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता एकंदरीत महाराष्ट्रातील सर्वच भागांमध्ये पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.